राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो. आदरणीय देशाचे नेते शरद पवार शरद पवार साहेब, जयंत पाटील साहेब, अनिल देशमुख साहेब, सर्व मान्यवर आणि संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे, मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं कार्य करतो. सध्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजितदादा सांगतायत की आम्ही त्याच विचाराने काम करतो, पण आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर विकासासाठी गेलोय. अजितदादा म्हणतात मी विकासासाठी गेलोय आणि जे विरोधक आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी दोन पक्ष फोडले, दोन पक्ष फोडले असं स्वतः म्हणतात. महाआघाडीचं सरकार पाडलं असं ते म्हणतात. तुम्हाला नक्की ठरवायचंय की पक्ष फोडलाय का विकासासाठी गेलेत. तीन दिवस अगोदर भोपाळला नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की सिंचनचा घोटाळा झालेला आहे, maharashtra बँकेमध्ये घोटाळा झालाय आणि तिसऱ्याच दिवशी आपले काही लोक maharashtra सरकारमध्ये सामील होतात आणि शपथ घेतात. भारतीय जनता पार्टीचं नाव आता भारतीय जनता पार्टी राहिलेलं नाहीये, कारण देशातल्या तीस भ्रष्टाचारी नेत्यांपैकी अठ्ठावीस नेत्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणून ती भारतीय जनता पार्टी नाही तर भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे वाक्य सांगितलं तेवढं सांगतो आणि थांबतो. महात्मा ज्योतिबा फुले म्हणले होते दीडशे वर्षापूर्वी की या देशामध्ये शोषण व्यवस्था कधी निर्माण होती? ज्या वेळेस शेठजी आणि भटजीची युती होती. देशात शेठजी आहे मोदी आणि शाह, आणि maharashtra त भटजी आहे, आणि म्हणून तुमच्या कधीही शेतीमालाला भाव मिळणार नाही, तुमच्यावर अन्यायच होणार. महागाई का वाढती? तर व्यापाऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी. बोलण्यासारखं खूप आहे, पण महात्मा ज्योतिबा फुलेंचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिबा फुलेंनी शोधून काढली, त्यांचा पवाडा लिहिला, शिवजयंती सुरू केली. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा उमेदवार संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत केंद्रात विरोधी पक्ष नेता नसताना सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे सातत्याने शेतकरी, कामगार, कष्टकरीसाठी भांडत होते आणि म्हणून त्यांना बहुमताने निवडून द्या. तुतारीच्या चिन्हावर त्या समोरचं बटन दाबून त्यांना बहुमताने निवडून द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.